निलंग्याच्या जनतेच्या अडचणी जाणून घेत उपाययोजना करण्याचा काँग्रेसचा संकल्प. जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्यासोबत मॉर्निंग वॉक दरम्यान नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांचा जनसंपर्क. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके दररोज सकाळच्या मॉर्निंग वॉक दरम्यान निलंग्यातील नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत. त्याच मॉर्निंग वॉक दरम्यान काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांनी सक्रिय सहभाग घेत जनसंपर्क साधला. सकाळच्या वेळेत नागरिकांशी संवाद साधताना दोघांनी शहरातील पाणी प्रश्न, रस्त्यांची दुरावस्था, स्वच्छता, आरोग्य सुविधा, वाहतूक व्यवस्था आणि दैनंदिन समस्यांवर चर्चा केली. अभय साळुंके म्हणाले, नागरिकांच्या समस्या समोरून ऐकून त्यावर प्रत्यक्ष उपाययोजना करणं हे काँग्रेसचं वचन आहे. हमीद शेख यांनीही नागरिकांशी संवाद साधत आश्वासन दिलं की निलंगा शहराच्या विकासासाठी लोकांच्या सूचनांवर आधारित कामकाज राबवलं जाईल. काँग्रेसचा उद्देश नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून स्वच्छ, सक्षम आणि पारदर्शक प्रशासन देणं आहे. मॉर्निंग वॉकमधील या अनोख्या प्रचार पद्धतीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे. नेते मंडळी जे आहेत ते सध्या प्रचारात प्रचंड गुंग आहेत. सध्या ते लोकांच्या गाठीभेटीवर भर देत आहेत. आपण अ, आज निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालयाच्या या ग्राउंडवरती आहे. सकाळी सकाळी अ, इकडे सुद्धा प्रचार अ, चालू असलेला दिसत आहे. अ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके ज्यांच्या नेतृत्वात हे निलंगा येथील काँग्रेसचं अ, पॅनल आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, काँग्रेसची अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीदभाई शेख आहेत, ते सध्या इकडे मॉर्निंग वॉकला आलेले दिसत आहेत. इथं सुद्धा त्यांचा अ, प्रचार या मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून चालू आहे. आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, अ, आज इथं मॉर्निंग वॉक
मॉर्निंग वॉकच्या मॉर्निंग वॉक तर आपण करतो, कधी पानचिंचोलीत, कधी लातूरमध्ये, परंतु आज निलंग्यात आवर्जून अशासाठी मला निलंग्यातल्या सुजाण जनतेला एक संदेश द्यायचा आहे की काँग्रेसनं आज हमीदभाई शेख यांच्यासारखा एक ॲक्टिव्ह माणूस अध्यक्षपदाला उमेदवार म्हणून दिलेला आहे.
आज निलंग्यात
पॅनल प्रमुख म्हणून अजित नाईकवाडे त्या ठिकाणी काम करत आहेत आणि सगळी टीम चांगली दिलेली आहे. आणि ह्या टीमला घेऊन खरोखर निलंग्याचा निलंगाचं जे बकाल निलंगा झाला आहे, आज कुठलीच गटार साफ नाही, कुठली स्वच्छता नाही, कुठल्या रस्ते नाहीत, लोकाच्या म्हणजे पाणी कधी लाईट बिल भरलंच जात आहे, कधी भरतच जात नाही, कधी आठ आठ दिवस पाणी नाही. ह्या ज्या बारीक सारीक समस्यांनी निलंग्याला विळखा घातलेला आहे, या विळख्यातून सोडवण्यासाठी मला असं एक या ठिकाणी जाहीर करायचं आहे, <clears throat> इथून पुढं प्रत्येक आठवड्यात एक ते दोन दिवस मी सकाळी मॉर्निंग वॉकला निलंग्यात येणार. आमचे होऊ घातलेले अध्यक्ष, होऊ घातलेले उपाध्यक्ष, आम्ही सगळे मिळून दर आठवड्याला द- दररोज सकाळी कोणत्या ना कोणत्या वार्डात, कोणत्या ना कोणत्या प्रभागात जाऊन नेमक्या समस्या काय, तिथल्या साफसफाई झाली आहे का, गटरी साफ झाल्यात का, दिवाबत्ती आहे का, पाणी आलतं का, या सगळ्या गोष्टीचं स्वतः फील्डवर उतरून आम्ही पाहणार आहोत. त्याच्यामुळं <clears throat> जनतेला विनंती आहे, अंतकरणातून आम्ही मेहनतीचा, त्यांच्या सेवेचा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला लोकांना अठरा पगड जाती धर्मातल्या घेऊन एक सगळ्याला अभिमान वाटावा असा निलंगा घडवायचा आहे.
दादा, आपण आज सकाळी सकाळी इथं मॉर्निंग वॉकला आलात. अ, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांच्या काही अडचणी आपल्याला लोक सांगत आहेत का? आम्ही बऱ्याच दिवसापासून मॉर्निंग वॉक करतो, इथे या गोष्टी आम्हाला लागणार आहेत. आपण चलत चलत बोलूया.
नाही, काय आहे त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी इथं आता आम्ही लाल टेकडीकडे काही लोक फिरायला जातात, काही लोक उदगीर मोडला जातात, ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे लोक फिरतात. आणि आता हे व्यवस्था सगळ्या गोष्टीच्या त्यांना दिवसभराची परेशानी, त्यांच्या गल्लीतले जे अडचणी आहेत, त्यांच्या वार्डातल्या अडचणी, ह्याच्यावर सातत्यानं लोकाला चिंता आहे. परंतु त्यांच्या आवाजाला हाकेला वो म्हणायलाच कुणी नाही. गल्ली ते दिल्ली सत्ता असल्यामुळं ही लोक धुंदीत आहेत आणि त्या धुंदीत त्यांनी त्यांचं जीवन जगत आहेत आणि जनता भरडली जात आहे. अशीच एकंदर निलंग्याची परिस्थिती आहे.
दादा, राहून राहून एक प्रश्न आम्हाला पडतो की निलंग्यात जे दोन काँग्रेसमध्ये जे गट होत आहेत त्याचा काही वाद मिटलाय का, नेमकं काय चालू आहे?
नाही नाही गट नव्हते. आता तो तुमचा गैरसमज आहे. मला वाटतं तुम्ही अध्यक्ष साहेबाशी अजून शहराच्या संदर्भात चार गोष्टी बोला.
आपल्यासोबत हमीदभाई शेख आहेत, ते नगराध्यक्षपदाचे काँग्रेसचे उमेदवार आहेत. आपण त्यांना सुद्धा विचारणार आहोत. आपण सुद्धा शहरामध्ये राहता, गेली अनेक वर्षापासून राहता, नेमकं शहराच्या काय समस्या आहेत, शहरासाठी कुठल्या गोष्टी करायला पाहिजे आणि आपण कुठले विकासाचे मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जात आहात?
सुरुवातीला जे निलंग्याचं विद्रूप स्वरूप त्यांनी केलं ना, कुठंच रस्ते बरोबर नाही, पाईपलाईनच्या नावाखाली खोदून ठेवलं आहे, अंडरग्राऊंड लाईन अंडरग्राऊंड पाईपलाईनच्या नावाखाली नालीच्या खाली खोदून पूर्ण रस्ता वाटोळं केला आहे. नाल्यामध्ये कचरा काढलेला नाही, नाल्या जाम आहेत, घरोघरी पूर्ण कचरा आहे, मोठ्या प्रमाणात पूर्ण घाणीचं साम्राज्य झालं निलंग्यामध्ये. पहिले ते स्वच्छ करावं लागेल आम्हाला. त्याच्यानंतर आमची संकल्पना भरपूर आहे. निलंगा शहराला क्रीडांगण नाही, पटांगण नाही आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स नगरपालिकेचे नाही आहे, व्यापाऱ्याला न्याय देण्यासाठी ते सुद्धा कॉम्प्लेक्सची सुद्धा गरज आहे. हातगाड्याची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, एम I D सीला रस्ते असतील, पोहण्यासाठी स्विमिंग पूल, तलाव, ह्या सगळे जे काही मो- ज्येष्ठ लोकांसाठी फिरण्यासाठी ट्रॅक, अशा भ- भरपूर योजना आहेत, त्या आम्ही करणार आहे करणार आहे नगरपालिकेच्या माध्यमातून.
भैया, आपण सुद्धा अ, न- नगराध्यक्ष राहिलेला आहात अगोदर, त्यावेळेस अ, नगरपालिका कशी होती आणि आताची नगरपालिका आपल्याला कशी आहे?
ऑब्झर्व करा तुम्ही, लोकांना विचारा. दोन हजार आठ नऊच्या काळामध्ये एक वर्ष मी अध्यक्ष होतो. त्यावेळेसचं काळ, त्यावेळेसचं काम, त्यावेळेसचा लोकाभिमुख निर्णय घेतलेले निर्णय लोकांना स्मरणात आहेत. नसेल तर तुम्हाला कधीही माहिती देऊ शकू आम्ही त्याबद्दल. लोकांना आज पण माहिती आहे आपण दोन हजार आठ नऊमध्ये काय काम केलं आणि काय काम करणार आहे, त्याची कल्पना लोकांकडून विचारा.
आपण येणाऱ्या पाच वर्षासाठी काही मास्टर प्लॅन केलेला आहे का?
ये
क- कशा पद्धतीनं आपण निलंग्याच्या वैभवात भर पाडणार आहात? कुठल्या गोष्टीमध्ये आपण प्राधान्यानं अ, म्हणजे त्याला अ, प्राधान्य देणार आहात?
निलंग्यामध्ये आता सांगितलं तुम्हाला भरपूर गोष्टी चर्चा शहराच्या प्रमुख जे गरजा होतात, शहरामध्ये जे अत्यंत वाटोळं शहराचं जे चौदा वर्षामध्ये केलं आहे, ते वाटोळं केलेले शहराला दुरुस्त पहिले करावं लागेल. त्याच्यानंतर नवीन नवीन योजना राबण्याचा आमच्या डोक्यात संकल्पना आहे. ते सगळे योजना वापरू. निलंगा एक आदर्श निलंगा कसं निलंगा राहते, नगरपालिकेअंतर्गत निलंगा काय विकास करू शकते ते करून दाखवण्याची धमक आमच्यामध्ये आहे, ते करू आम्ही.
अ, हे होते अ, हमीदभाई शेख, जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत काँग्रेसचे. आपल्यासोबत अ, अजित नायकवाडे आहेत, ते सुद्धा उमेदवारच होते, परंतु अ, त्यांना सध्या तिकीट न भेटल्यामुळे ते आता नगरसेवक पदासाठी लढत आहेत. आपण त्यांना सुद्धा विचारणार आहोत. प्रामुख्यानं शहरामध्ये काम करत असताना कुठल्या गोष्टीची अडचण लोकांना येते किंवा कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत, कुठल्या गोष्टी व्हायला पाहिजे?
शहरात <clears throat> सध्या विकासाच्या माध्यमातून जे अंतर्गत रस्ते किंवा नाल्या, सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे. ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित नाही. नंतर जे प्रभाग आहेत शहरातले, त्या प्रभागात घाणीचं साम्राज्य खूप झालेलं आहे. विकासाच्या नावाखाली गेले नऊ नऊ वर्ष झालं भाजप सरकार अपयशी ठरलेलं आहे. या माध्यमातून आम्ही आमची संकल्पना आहे, आमचे जिल्हाध्यक्ष नेते अभयदादा साळुंके यांच्या दृष्टिकोनातून की निलंग्यात प्रत्येक प्रभागात प्रभाग प्रभाग मिटिंग घेऊन नगरसेवक नगराध्यक्ष आपल्या दारी हा उपक्रम सर्वात महत्त्वाचा निलंग्यात प्रथम राबवला जाईल. कारण जनतेला नगरपालिकेत येण्याची गरज नाही भासणार. जन जन जनतेच्या दारात लोकप्रतिनिधी जायचा उपक्रम हा सर्वात पहिला आम्ही करू. आणि एम I D C असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे रोड असतील, अंतर्गत रस्ते असतील, या गोष्टींना पहिलं प्राधान्य मूलभूत सुविधांना देण्यात येईल. आणि जो भाजपचा कार्यकाळात आश्वासनाच्या नावाखाली जे काम नाही झालं त्याला आम्ही आमच्या दृष्टिकोनातून पहिलं प्राधान्य देऊन सर्वात पहिलं काम करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि जनतेला विनंती करतो की काँग्रेस पक्षाला बहुमतानं आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार हमीद भाई शेख व बाकी नगरसेवकाला बहुमतानं चांगल्या मतानं निवडून द्यावं ही विनंती करतो.
अ, दादा, आपल्याला एक प्रश्न आहे की आपला जाहीरनामा आता प्रसिद्ध आपण केलेला आहात, नेमकं काँग्रेसचा काय अजेंडा आहे, कुठल्या गोष्टीवरती येणाऱ्या पाच वर्षात काँग्रेस काम करणार आहे?
काय माहिती का, आपल्या निलंग्यात दृष्टी असली, नियत असली की लहान बाळ आईला भूक लागली म्हणतंय का, त्याची वेळ कळली पाहिजे. कधी काय होतंय, म्हणजे कधी कशी गरज आहे शहराला, नागरिकाला कोणत्या गोष्टीची गरज आहे. नियत साफ असली की कळते. आमची नियत साफ आहे, स्वच्छ नियतीनं आम्हाला त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. आणि ते करत असताना आम्हाला जिथं जिथं दिसेल, ज्या समस्या वेळोवेळी दिसतील त्या समस्येला आम्ही डोळ्यासमोर घेऊन त्याचा सोडवणूक करण्यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न राहू.
आज मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून आपण सकाळी व्यायाम करण्यासाठी येणाऱ्या लोकांच्या ज्या समस्या आहेत जाणून घेतात, अशा समस्या आपण शहरातल्या इतर वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेणार आहात का?
प्रत्येक वेळी आपल्याला मी स्वतः आता ह्यांनी अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब तर रोज फिरतील सकाळी, पण मी स्वतः सुद्धा आठवड्यातून एकदा का होणार, दोनदा का होणार, एक ते दोन दिवस कमीत कमी मॉर्निंग वॉकलाही येणार आणि वार्डात कोणत्या ना कोणत्या वार्डात जाऊन स्वतः फिरून तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या तिथल्या तिथं सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्नरत राहणार.
दादा, निलंग्यातल्या नागरिकांना काय आव्हान कराल?
हे आमचं नियोजन आहे.
येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे, आपण काय आव्हान कराल?
सुजाण नागरिकांनी आत्ता ही एक प्रकारची संधी आहे. चांगलं काम करणारी टीम काँग्रेस पक्षानं मैदानात उतरवलेली आहे. पूर्वीच्या काळात हमीद भाईचं काम पण लोकांनी बघितलेलं आहे, अजित नायकवडेंची तडफड बघितली आहे. मग तिकडे सिराज देशमुख असू द्या, अझर अन्सारी असू द्या, आम्हाला अशोक आप्पा शेटकार असू द्या, आमच्या सावरेताई ओम शिंदे, आमचा प्रत्येक उमेदवार तुषार सोमवंशीची धडपड लोकांनी बघितलेली आहे. सतत कामात राहणारे लोक आम्ही त्या ठिकाणी मैदानात उतरवलेत. आपल्या भोसले साहेबाचा सगळा परिवार कामात असतो. हे सगळ्या गोष्टी नोंदीत घेऊन इलाई चौधरी काम करणारा माणूस, बालाजी सूर्यवंशी, आमचे गिरीश पात्रे, सुशील कुमार कांबळेसारख्या एका एम पी एस सीचे क्लासेस घेणाऱ्या युवकाची आई त्यांच्या रूपानं मैदानात उतरले. म्हणजे एकापेक्षा एक सरस उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षानं दिलेले आहेत. या सगळ्यांना एक संधी कामाची या ठिकाणी नागरिकांनी द्यावी. आम्ही नक्की तुमच्या विश्वासाला पात्र करू.
गेले अनेक वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही स्थानिक स्वराज्य संस्थेचा, लोकांमध्ये कसा उत्साह आहे, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकाला एकदा झटक्यात बदल करायचा आहे. लोकांनी ठरवलं हो, लोक त्रासून गेलेले आहेत रोजच्या समस्येला, कुणीच त्यांचं ऐकायला बोलायला नाही. हा, हे लोक नगरपालिका म्हणजे कुरण समजून लुटून खाण्याचं एक साधन समजून नगरपालिकेकडे ह्या लोकांनी बघितलेलं आहे. त्यांना लोक येणाऱ्या काळात दोन तारखेलाच अद्दल घडवतील. तीन तारखेपासून विकासाची नवी पहाट, लोकाभिमुख पहाट, लोक लोकांना सोबत घेऊन लोकांच्या समस्या घेऊन पुढं ते सोडवण्यासाठी संघर्ष करणारी पहाट पाहायला मिळेल.
अ, हे होते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके आणि त्यांनी सकाळीच आज मॉर्निंग वॉकला येऊन अ, आपला जो प्रचार आहे, आपला जो अजेंडा आहे लोकांपर्यंत अ, जाण्याचा एक नवीन मार्ग त्यांनी अ, या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि लोकांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना असल्याचं ते या ठिकाणी सांगत आहे. News Loknayak, Ramesh Shinde, Nilanga.